यंदा 26 ऑगस्टला जन्माष्टमीचा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. जन्माष्टमी निमित्त भाविक दिवसभर उपवास करून देवाची मनोभावे पूजा देखील करतात. भगवान श्रीकृष्णाला सर्वाधिक प्रिय आहेत हे दोन रंग. पूजेसाठी परिधान करा या दोन रंगांचे कपडे. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. भगवान श्रीकृष्णाला केशरी आणि पिवळा रंग सर्वाधिक पसंत आहे आणि यासाठीच या दोन रंगाचे कपडे परिधान करून पूजा करणं शुभ असतं. या शुभ प्रसंगी आपण एखादी पिवळ्या रंगाची सिल्क फॅब्रिकची साडी नेसू शकता. वजनानं हलकी असणारी ही साडी नेसल्यानंतर तुम्हाला खूप सुंदर लुक मिळेल. जर तुम्हाला पूर्णपणे मोनोटोन कॉम्बिनेशन पसंत नसेल तर आपण काजोलचा हा लुक फॉलो करू शकता. साडीवर आपण एखादा गडद रंगाचा ब्लाऊज परिधान करू शकता. यासह केसांचा अंबाडा बांधून त्यावर गजरा देखील माळू शकता. साडी नेसण्याचा पर्याय तुम्हाला सोपा वाटत नसेल तर केशरी रंगाचा एखादा ड्रेसही परिधान करू शकता. अशा पॅटर्नच्या ड्रेसवर आपण चोकर, नेकलेस किंवा सोन्याचा एखादा हलका दागिना देखील घालू शकता. तुमच्याकडे पिवळा किंवा केशरी रंगाचा ड्रेस नसेल तर पांढऱ्या रंगाचा ड्रेस परिधान करू शकता. त्यावर केशरी किंवा पिवळ्या रंगाची ओढणी मॅच करू शकता. ड्रेस आणि साडीप्रमाणेच आपण लेहेंगा देखील परिधान करू शकता. केशरी किंवा पिवळ्या रंगाच्या ब्लाऊजसह आपण कलर ब्लॉक इफेक्ट देऊन त्यावर लेहेंगा, स्कर्ट परिधान करू शकता. हवे असल्यास आपण प्लाझो किंवा शरारा घालून त्यावर दुपट्टा देखील कॅरी करू शकता. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, मनभर पैठणी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.